नमस्कार, मी नीलम आणि तुम्ही पाहत आहात लोकजागरचा नवा प्रवास फेरफटका. महाराष्ट्राच्या कुशीत दडलेली ती रम्य ठिकाणं, इतिहासाच्या खुणा, श्रद्धेची ठिकाणं आणि निसर्गाचं सौंदर्य, हे सगळं आपण पाहणार आहोत एकामागून एक. आज आपण फेरफटका मारणार आहोत एक अनोख्या श्रद्धेच्या ठिकाणी, श्रावण महिन्यातील बुधवार आणि त्यामागची गणपती उपासनेची परंपरा. श्रावण महिना, हिरवागार निसर्ग, गार वारे आणि पावसाचा चिंब स्पर्श. या पवित्र महिन्यात दर बुधवार गणपतीची विशेष पूजा केली जाते. बुधवार हा गणपतीचा वार मानला जातो. श्रावणात याचे महत्त्व अधिकच वाढते. सामूहिक पूजांमध्ये आरत्या, भजनं आणि मंगल गाणे ऐकायला मिळतात. गणपतीला दुर्वा, फुलं आणि मोदक अर्पण करतात. कोकणात श्रावण बुध हा विशेष सण म्हणून साजरा होतो. गावातील घराघरात गणपतीच्या मूर्ती मातीपासून तयार केल्या जातात. पूजा केल्यानंतर खास जेवण, उकडीचे मोदक, पिठलं, भाजी असा नैवेद्य अर्पण केला जातो. श्रावणातील बुधवारी बुद्धी, शांती आणि समाधान मिळावं म्हणून गणपतीची प्रार्थना केली जाते. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया असा नाद मंदिरात आणि मनात घुमत राहतो. या परंपरेत केवळ पूजा नाही, तर समूह भावना एकत्र येणे आणि भक्तीचा अनुभव दडलेला आहे. म्हणूनच श्रावणातील प्रत्येक बुधवार आपल्या श्रद्धेचा एक उत्सव बनतो. चला तर मग फेरफटका मारूया आपल्या आजूबाजूच्या मंदिरांमध्ये आणि अनुभवा श्रावण बुधवारी गणपतीच्या भक्तीची गोडी. भेटूया पुढच्या भागात अशाच एका नव्या श्रद्धास्थळी. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.